माझ्या आयुष्यातला बराच काळ Raj Thackeray यांच्या वडिलांबरोबरच गेलेला आहे किंवा स्वतः राज ठाकरेंबरोबर गेलेला आहे.
बरं.
ते माझे मित्रच आहेत. हा राजकीय निर्णय आहे. आम्ही असं म्हणतोय की तुम्हाला आमच्याबरोबर यायची इच्छा व्यक्त केली, आम्ही स्वागत केलं आहे आणि अजूनही स्वागत करतो.
हो.
हक्कानं ते वर्षावर जाऊन फडणवीसांशी बोलतात, त्याच हक्कानं त्यांनी मातोश्रीवर यायला पाहिजे. त्यांना मातोश्री नवीन नाही,
मातोश्री त्यांचं स्वागत नेहमीप्रमाणेच होईल.
का नाही करणार?
तुम्ही कृष्णकुंज किंवा Raj Thackeray यांच्याकडे चहा प्यायला किंवा नाश्ता करायला केव्हा जाणार आहात?
बघा, जसे माझे उद्धव ठाकरे मित्र आहेत तसे प्रदीर्घकाळ Raj Thackeray हे सुद्धा माझे मित्र आहेत. माझ्या आयुष्यातला बराच काळ Raj Thackeray यांच्या वडिलांबरोबरच गेलेला आहे किंवा स्वतः राज ठाकरेंबरोबर गेलेला आहे.
बरं.
ते माझे मित्रच आहेत. हा राजकीय निर्णय आहे. चहा प्यायला मित्र म्हणून आम्ही कधी एकमेकाकडे जाऊ शकतो ना. माझ्या मुलीच्या लग्नाला ते आले होते, थांबले. आता दोन भावांचा प्रश्न आहे आणि हा राजकीय, हा कौटुंबिक प्रश्न नाही आहे.
बरं.
आम्ही असं म्हणतोय की तुम्हाला आमच्याबरोबर यायची इच्छा व्यक्त केली, आम्ही स्वागत केलं आहे आणि अजूनही स्वागत करतो.
हो.
पण ज्यांनी महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसले, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तोडली, हा महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रकार आहे. तुम्ही त्यांच्याबरोबर संबंध ठेवू नका, मग ते आम्हाला अडचणीचं होईल, एवढीच आमची भूमिका आहे.
पण त्यानंतर उदय सामंत पुन्हा त्यांच्याकडे जाऊन खिचडी खाऊन आले.
बघा, खिचडी खायला ते उदय सामंत आधी काँग्रेसची खिचडी खात होते, मग ते राष्ट्रवादीची खिचडी खायला लागले, मग ते मातोश्रीची खिचडी खायला लागले, आता ते शिंदेची खिचडी खात होते, आता ते राज ठाकरेंची खिचडी खातात. खाऊ द्या ना खिचडी. खिचडी खाऊन का राजकारण होतं का? हा महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं मन फार वेगळं आहे, आम्हाला माहिती आहे.
तुम्ही तुमच्याकडनं का सुरुवात झाली नाही? तुम्ही अमित ठाकरेंना का बिनविरोध दिलं नाही मग? किंवा तिथं थोडंसं का नाही राजकारण तुम्ही तुमच्या बाजूने खेळला?
असं तेव्हा ते भारतीय जनता पक्षावर काम करत होते ना, आजही ते भारतीय जनता पक्षाबरोबरच आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाशी जो त्यांचा अनैतिक संबंध आहे तो तोडला पाहिजे ना.
आणि ती कसला उघड उघडच जात आहेत की ते म्हणजे
नाही नाही, उघडपण ते स्वतंत्र बाण्याचे आहेत
<laughs> आणि छुप्या पद्धतीनं भाजपसोबत आहेत.
आहे, पण त्यांनी ते सगळं थांबवायला पाहिजे. भाजप हा महाराष्ट्राचा शत्रू आहे.
पण हे एक फक्त विचारतो, ही युती व्हावी की विलिनीकरण व्हावं, तुमचं काय मत आहे?
नाही नाही, विलिनीकरण हा विषय येत नाही. त्यांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केला आहे. पक्ष स्थापन करून चालवणं हे सोपं नसतं, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्यांची इच्छा आहे की आपण एकत्र लढावं. आमची इच्छा ठीक आहे, तुमची इच्छेला आम्ही प्रतिसाद दिलेला आहे.
बरं, पण पुढे घोडं अडले कुठे?
आता भविष्यात कळेल.
मुंबई महापालिकेच्या आधी?
असं आहे की ते ज्या हक्कानं ते वर्षावर जाऊन फडणवीसांशी बोलतात त्याच हक्कानं त्यांनी मातोश्रीवर यायला पाहिजे. त्यांना मातोश्री नवीन नाही.
मातोश्रीवर त्यांचं स्वागत नेहमीप्रमाणेच होईल.
का नाही करणार? उद्धव ठाकरे भाऊ आहेत त्यांचे मोठे, का करणार? उद्धव ठाकरे मनानं खूप मोठा माणूस आहे. तुम्ही त्यांच्यावरती अकारण टीका करता काही बाबतीत, पण ते विशाल हृदयाचे गृहस्थ आहेत. बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र आहेत.
अच्छा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.